विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग तीन सेमिस्टर सहामध्ये आपण लोकसंख्याशास्त्र शिकताना या विषयाच्या पहिल्या युनिटमध्ये आपण लोकसंख्या विस्फोटाची संकल्पना, लोकसंख्या विस्फोटाची लक्षणे, लोकसंख्या विस्फोटाचे परिणाम आणि त्यावरील उपाययोजना हा भाग पाहू. तर साधारणपणे पंधराव्या शतकानंतर विज्ञान युगाचा उदय झाला व वैद्यकीय शोधामुळे आरोग्यसेवेत वाढ होऊन मृत्यूदर व बालमृत्यूच्या प्रमाणात वाढ होऊ लागली व लोकसंख्येची वाढ वेगाने झाली. सोळाव्या शतकापर्यंत जगाची लोकसंख्या चाळीस कोटी होती. ती दोन हजार एकोणीसची जर आपण आकडेवारी पाहिली तर सुमारे सातशे सत्तर कोटी एवढी झाल्याचे दिसून येते. जगात दर मिनिटाला दोनशे पन्नास बालकांचा जन्म होतो व दर मिनिटास जगात एकशे पाच लोक मृत्युमुखी पडतात. म्हणजेच दर मिनिटाला एकशे पंचेचाळीसने लोकसंख्या वाढत आहे. तसेच जगात प्रति तासाला पंधरा हजार बालकांचा जन्म होतो तर प्रति तासाला सहा हजार तीनशे सोळा लोक मृत्युमुखी पडतात. दर दिवसाचा विचार करता जगात दर दिवशी तीन लाख साठ हजार बालकांचा जन्म होतो तर दर दिवशी एक लाख एकावन्न हजार सहाशे लोकांचा मृत्यू होतो. प्रतिवर्षी जगात सुमारे तेरा पॉईंट चौदा कोटी बालकांचा जन्म होत असून दरवर्षी जगात सुमारे पाच पॉईंट त्रेपन्न कोटी लोक मृत्युमुखी पडतात. याचाच अर्थ प्रतिवर्षी सुमारे सात पॉईंट एकसष्ट कोटींनी जगाची लोकसंख्या वाढत आहे. तर आपण बघू लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय. तर जन्मदर व मृत्यूदर यातील अंतर वाढून जेव्हा भरमसाठ वेगाने लोकसंख्या वाढते तेव्हा त्यास लोकसंख्या विस्फोट असे म्हणतात. थोडक्यात अनियंत्रित लोकसंख्या वाढीला लोकसंख्या विस्फोट असे म्हणतात. भारतातील लोकसंख्येच्या प्रश्नाचा अभ्यास जर केला तर भारतात सध्या म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या आकडेवारीनुसार लोकसंख्या विस्फोटाची स्थिती आढळून येते. तर साधारणपणे लोकसंख्या विस्फोटाची जी लक्षणे आहेत ती लक्षणे आपण पाहू. लोकसंख्या विस्फोटाची जी काही प्रमुख लक्षणे आहेत त्यामध्ये पहिलं लक्षण आपल्याला सांगता येईल की भूक्षेत्रफळाच्या तुलनेत लोकसंख्येचा मोठा आकार. ज्या देशात भूक्षेत्रफळाच्या तुलनेत लोकसंख्या जास्त आहे तेथे सामान्यपणे लोकसंख्या विस्फोटाची अवस्था आढळून येते. या संदर्भात भारताचा विचार करता सन दोन हजार अकरानुसार भारताची एकूण लोकसंख्या एकशे एकवीस कोटी एवढी होती, तर त्यावेळी जगाची एकूण लोकसंख्या सातशे एक पॉईंट सात कोटी एवढी होती. म्हणजे जागतिक लोकसंख्येच्या सुमारे सतरा पॉईंट पंचवीस टक्के लोकसंख्या भारतात राहत असून जागतिक भूक्षेत्रफळाच्या केवळ दोन पॉईंट चार टक्के भूक्षेत्र भारताजवळ आहे. याचा अर्थ भूक्षेत्रफळाच्या तुलनेत येथील लोकसंख्येचे प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजेच जगातील प्रत्येक सहावा व्यक्ती भारतीय आहे. जगात चीननंतर सर्वात जास्त लोकसंख्या असणारा देश म्हणून भारताची गणना होते. जागतिक लोकसंख्येच्या सुमारे तेहतीस टक्के लोकसंख्या चीन व भारत या दोन देशांची असल्याचे दिसून येते. तर आशियातील एकूण लोकसंख्येच्या सुमारे पंचवीस टक्के लोकसंख्या एकट्या भारतात राहते. यावरून चीन वगळता जगातील अन्य देशांच्या तुलनेत भारताच्या लोकसंख्येचा आकार मोठा असल्याचे दिसून येते. त्यानंतर लोकसंख्या वाढीचा उच्च दर. ज्या देशाच्या लोकसंख्येचा आकार मोठा असून लोकसंख्या वृद्धीचा दरसुद्धा उच्च असतो तेथे लोकसंख्या विस्फोटाची अवस्था आढळून येते. या संदर्भात भारताचा विचार करता भारतात केवळ लोकसंख्येचा आकारच मोठा नसून तेथे लोकसंख्ये वृद्धीचा दरसुद्धा खूप उच्च पातळीवर आहे. एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार एक या पन्नास वर्षात भारताची लोकसंख्या सुमारे तीन पटीने वाढली आहे. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये छत्तीस पॉईंट दहा कोटी असणारी लोकसंख्या दोन हजार एकमध्ये एकशे दोन पॉईंट बहात्तर कोटी झाल्याचे दिसून येते. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या दशकात भारतात लोकसंख्या वृद्धीचा वार्षिक दर सुमारे दोन पॉईंट अडतीस एवढा होता. सध्या भारतात प्रति मिनिटास एक्कावन्न बालकांचा जन्म तर प्रति मिनिटास एकोणवीस व्यक्तींचा मृत्यू होतो. त्यामुळे प्रति मिनिटास लोकसंख्येची होणारी शुद्ध वाढ बत्तीस एवढी असून दरवर्षी भारतात सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटींनी लोकसंख्या वाढत असल्याचे दिसून येते. या अनुषंगाने विचार करता भारत दर महिन्याला एक इस्रायल तर दहा दर सहा महिन्याला एक स्वित्झर्लंड तर एक वर्षाला एक ऑस्ट्रेलिया निर्माण करतो असा अनुमान आहे. त्यानंतर जीवनावश्यक गरज भागविण्याची समस्या. ज्या देशात लोकांना जीवनावश्यक गरजा भागविणे सुद्धा कठीण जाते एवढी लोकसंख्या वाढलेली असते, अशा देशात लोकसंख्या विस्फोटाची अवस्था आढळून येते. अशावेळी देशाच्या संसाधनांच्या तुलनेत लोकसंख्येचे प्रमाण कितीतरी जास्त असते. भारतात सुद्धा वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे बहुसंख्य लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, पिण्याचे स्वच्छ पाणी इत्यादी मूलभूत गरजा भागविणे कठीण जात आहे. त्यानंतर लोकसंख्या विस्फोटाची अवस्थेचं जे चौथं लक्षण आहे, गरिबी, बेरोजगारी व निम्न राहणीमान. ज्या देशात वाढत्या लोकसंख्येमुळे गरिबी, बेरोजगारी व निम्न राहणीमान या समस्या दिसून येतात त्या देशात लोकसंख्या विस्फोटाची अवस्था दिसून येते. भारतात वाढलेल्या प्रचंड लोकसंख्येमुळे तेथील लोकांच्या दरडोई उत्पन्नातील वाढ अत्यंत मंदगतीने होत असून त्यांचे दरडोई उत्पन्न अतिशय कमी आहे. निर्माण होणाऱ्या श्रमशक्तीच्या तुलनेत रोजगाराच्या संधी निर्माण होताना दिसत नाही. परिणामतः देशात गरिबी, बेरोजगारी व निकृष्ट राहणीमान इत्यादी समस्या मोठ्या प्रमाणावर आढळून येतात. त्यानंतर जन्मदर व मृत्यूदर यातील मोठी तफावत. ज्या देशात जन्मदर व मृत्यूदर यात मोठी तफावत दिसून येते, म्हणजेच मृत्यूदरापेक्षा जन्मदर खूप जास्त असतो, अशा देशात लोकसंख्या विस्फोटाची अवस्था आढळून येते. या संदर्भात भारताचा विचार करता भारतात एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये जन्मदर पस्तीस पॉईंट तीन प्रति हजार तर मृत्यूदर बारा पॉईंट शून्य तीन प्रति हजार एवढा होता. याचा अर्थ या दोहोतील तफावत बावीस पॉईंट ब्याऐंशी प्रति हजार एवढी दिसून येते. भारतात जन्मदर व मृत्यूदर यातील तफावत मोठी असल्यानेच येथे लोकसंख्या विस्फोटाची अवस्था दिसून येते. दोन हजार सोळानुसार सुद्धा भारतात जन्मदर प्रति हजार एकोणीस पॉईंट तीन तर मृत्यूदर प्रति हजारी सात पॉईंट तीन असल्याचे आढळून येते. म्हणजेच या दोहोत अजूनही प्रति हजारी बारा एवढी तफावत असल्याचे दिसून येते. थोडक्यात लोकसंख्या विस्फोट अवस्थेची वरील सर्व लक्षणे आपणास दिसून येतात. भारतात लोकसंख्या विस्फोटाची अवस्था आढळून येते. त्यानंतर लोकसंख्या विस्फोटाचे परिणाम आपण पाहू. तर लोकसंख्या विस्फोटाचे जे परिणाम आहे त्यात पहिला परिणाम आहे बेरोजगारीत वाढ. वेगाने वाढणारी लोकसंख्या हे भारतातील बेरोजगारीतील वाढीचे एक प्रमुख कारण आहे. विभिन्न योजनांच्या माध्यमातून रोजगार संधीत वाढ करून सुद्धा प्रचंड वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे भारतात बेरोजगारीची समस्या दिवसेंदिवस तीव्र होत असल्याचे दिसून येते. बेरोजगारीच्या समस्येमुळे श्रमशक्तीचा अपव्यय होत असून बेरोजगार युवकांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी अर्थव्यवस्था संकटात सापडली आहे. त्यानंतर दुसरा परिणाम आहे अन्नधान्याची समस्या. भारतात लोकसंख्या वेगाने वाढत आहे, परंतु भूमीचा पुरवठा मात्र स्थिर आहे. परिणामी वाढत्या लोकसंख्येच्या भरणपोषणासाठी अन्नधान्याची समस्या निर्माण होऊ शकते. भूतकाळातही भारताला अनेक वेळा खाद्यान्न समस्येचा सामना करावा लागत आहे. आजही भारतात खाद्यान्नाची कमतरता जाणवत नसली तरी लोकसंख्येतील एका मोठ्या गटाला पर्याप्त किंवा संतुलित आहार मिळत नसल्याचे दिसून येते. त्यानंतर आपल्याला पुढचं जे ल लक्षण आहे, सॉरी परिणाम आहे ते म्हणजे अनुत्पादक उपभोक्त्यांचा भार. दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या लोकसंख्येमुळे अनुत्पादक उपभोक्त्यांचा भार वाढत आहे. सामान्यपणे जे उपभोक्ते उपभोग तर घेतात परंतु उत्पादन कार्यात कोणतेही योगदान देत नाही अशा उपभोक्त्यांना अनुत्पादक उपभोक्ते असे म्हणतात. उदाहरणार्थ चौदा वर्षाखालील बालके, साठ वर्षावरील वृद्ध माणसे, अपंग, विकारी, आजारी व्यक्ती तसेच पंधरा ते एकोणसाठ वर्षे वयोगटातील काम न करणारी व्यक्ती इत्यादींचा समावेश अनुत्पादक उपभोक्त्यांमध्ये होतो. त्यानंतर पुढचा परिणाम आहे भूमीवरील भार वाढला. लोकसंख्येतील जलद वाढीमुळे भूमीवरील लोकसंख्येचा भार दिवसेंदिवस वाढत आहे. परिणामी सरासरी भूधारण क्षेत्रात दिवसेंदिवस घट होत असून अनार्थिक धारण क्षेत्राची समस्या उद्भवत आहे. त्याचप्रमाणे लोकसंख्या वाढल्यामुळे देशात जमिनीच्या उपविभाजनाची व अपखंडनाची समस्या निर्माण झाली आहे. त्यानंतर पुढचा परिणाम आहे भांडवल निर्मितीत घट. दिवसेंदिवस वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे व लोकांच्या गरजांमध्ये वेगाने वाढ झाल्यामुळे त्यांच्या उपभोग खर्चात वाढ झाल्याची व बचत प्रवृत्ती कमी झाल्याची दिसून येते. सरकारला सुद्धा लोकसंख्या वाढल्यामुळे सार्वजनिक व्ययात भरमसाठ वाढ करावी लागते. थोडक्यात खाजगी व सार्वजनिक व्ययात वाढ झाल्यामुळे व्यक्तिगत व सार्वजनिक बचतीत घट होते. त्यामुळे देशात भांडवल निर्मितीचा दर घटतो. भांडवल निर्मितीच्या दरात घट झाल्यामुळे आर्थिक विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. त्यानंतर पुढचा परिणाम आहे राहणीमानाच्या दर्जात घट. लोकसंख्येत वेगाने वाढ झाल्यामुळे पूर्वीच्या तुलनेत प्रतिव्यक्ती उपभोगाचे प्रमाण कमी होते. तसेच निवारा, शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज, महागाई, शहरी भागातील गलिच्छ वस्तीचे वाढते प्रमाण, नैतिक मूल्यांमधील घसरण इत्यादी समस्यांमुळे लोकांच्या राहणीमानाच्या दर्जात घट होते. थोडक्यात उत्पादनातील वाढीपेक्षा लोकसंख्येतील वाढ जास्त झाल्यामुळे देशातील लोकांचा निम्न राहणीमानाचा दर्जा खा राहणीमानाचा दर्जा दिसून येतो. भारतात प्रचंड वाढलेल्या लोकसंख्येमुळे बहुसंख्य लोकांना निम्न राहणीमानाचे जीवन जगावे लागत आहे. त्यानंतर पुढचा परिणाम आहे दरडोई उत्पन्न कमी. भारतात स्वातंत्र्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नात ज्या दराने वाढ झाली त्या दराने दरडोई उत्पन्नात वाढ झाल्याचे दिसून येत नाही. ह्याचे कारण प्रचंड वेगाने वाढणारी लोकसंख्या होय. उदाहरणार्थ भारतात योजना कालावधीत राष्ट्रीय उत्पन्नात वार्षिक सरासरी चार टक्क्याने वाढ झाली, परंतु या कालावधीत दरडोई उत्पन्नात वार्षिक सरासरी केवळ दोन पॉईंट तीन टक्केनेच वाढ होऊ शकली. ह्याचे कारण प्रचंड वेगाने वाढणारी लोकसंख्या होय.
त्यानंतरचा परिणाम आहे महिलांवर प्रतिकूल परिणाम. सामान्यपणे दोनपेक्षा जास्त अपत्यांना जन्म दिल्यामुळे महिलाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अधिक मुलांना जन्म दिल्याने त्यांच्या पालनपोषणातच महिलांना गुंतून पडावे लागत असल्यामुळे कोणत्याही सामाजिक कार्यात किंवा आवडीच्या अन्य कार्यात सहभागी होता येत नाही. परिणामी त्यांना ताणतणावातच जीवन जगणे भाग पडते. थोडक्यात, वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येचा महिलांच्या आरोग्यावर, राहणीमानावर तसेच सामाजिक कार्यावर प्रतिकूल परिणाम होतो. आणि शेवटचा परिणाम आहे आर्थिक विकासावर प्रतिकूल परिणाम. वेगाने वाढणारी लोकसंख्या ही भारतातील आर्थिक विकासाच्या मार्गातील एक मोठा अडथळा आहे. भारतात प्रचंड वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे आर्थिक विकास अवरुद्ध झाल्याचे दिसून येते. वाढत्या वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येमुळे अनार्थिक शेती, बेरोजगारी, निम्न राहणीमान, पायाभूत सुविधांची कमतरता, नैसर्गिक संसाधनांवरील वाढता भार इत्यादी समस्या निर्माण झाल्या व त्यांचा परिणाम म्हणून भारतातील आर्थिक विकास मंदावल्याचे दिसून येते. त्यानंतर आपण पाहू लोकसंख्या विस्फोटावरील उपाय. भारतात लोकसंख्या विस्फोटाची समस्या एक अत्यंत गंभीर समस्या असल्याचे दिसून येते. ही समस्या दूर करण्यासाठी आर्थिक विकास, जन्मदर नियंत्रण हे दोन प्रमुख उपाय योजने आवश्यक आहे. हे दोन्ही उपाय खालीलप्रमाणे आपल्याला अंमलात आणणे आवश्यक आहे. त्यातला पहिला उपाय म्हणजे आर्थिक विकास. कोणत्याही देशातील लोकसंख्या समस्येवरील कायमस्वरूपी व दीर्घकालीन उपाय म्हणजे त्या देशातील आर्थिक विकास होय. या दृष्टीने विचार करता देशातील कृषी व औद्योगिक क्षेत्रातील उत्पादन वाढविणे आवश्यक असून देशातील प्रत्येक भागात कुटीर व लघुउद्योग विकासाच्या योजना आखून त्याची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. असे केल्यास शेतीवरील लोकसंख्येचा भार कमी होऊन शहरी भागातील बेरोजगारीत सुद्धा घट होईल. मुळात गरिबी हे लोकसंख्या वाढीचे कारण व परिणाम देखील असते. त्यामुळेच लोकसंख्या नियंत्रणाबाबत आर्थिक विकासाला सर्वोत्तम उपाय म्हटले आहे. जन्म नियंत्रणाचे उपाय किंवा जन्मदर नियंत्रणाचे उपाय. आर्थिक विकास लोकसंख्या नियंत्रणावरील प्रभावी उपाय समजला जात असला तरी लोकसंख्या नियंत्रण प्रभावीपणे करण्यासाठी आर्थिक विकासाबरोबरच जन्मदरावर नियंत्रण आणणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. जन्मदर नियंत्रित करण्यासाठी आपल्याला उशिरा विवाह, विवाहाच्या वयात वाढ केल्यास व उशिरा विवाह केल्यास काही प्रमाणात लोकसंख्येवर नियंत्रण आणता येते. एका अंदाजानुसार भारतात जर मुलींचे विवाहाचे वय किमान वीस वर्षे निश्चित करून वीस वर्षे पूर्ण झाल्यानंतरच मुलीचा विवाह केल्यास जन्मदरात पंधरा ते तीस टक्के घट होऊ शकते. त्यामुळे निश्चितपणे लोकसंख्या वाढीला आळा बसेल. त्यानंतर शिक्षण प्रसार. शिक्षणाचा प्रसार प्रचार वाढविल्यास लोकसंख्या वाढीला आळा बसेल, कारण शिक्षित व्यक्ती स्वतःच आपल्या कुटुंबातील अपत्य संख्या कमी ठेवण्याचा प्रयत्न करते. अनेक अभ्यासावरून हे सिद्ध झाले आहे की शिक्षणाचा स्तर वाढल्यास कुटुंबातील अपत्यांची संख्या कमी होते. शिकलेल्या व्यक्तीला कुटुंब नियोजनाच्या साधनांविषयी माहिती असते व त्यांचा ती व्यक्ती वापरसुद्धा मोठ्या प्रमाणावर करते. त्यासाठी आपणास विशेष करून महिलांना शिक्षित करावे लागेल. तसेच अभ्यासक्रमात कुटुंब नियोजन या घटकाचा समावेश करावा लागेल. थोडक्यात शिक्षणाचा स्तर वाढविल्यास जन्मदर नियंत्रित होऊन लोकसंख्या वाढीला आळा बसतो. त्यानंतरचा उपाय आहे राहणीमानात वाढ. लोकांच्या राहणीमानात वाढ झाल्यास आपोआप जन्मदरा नियंत्रित होऊन लोकसंख्या वाढीला आळा बसतो. त्यासाठी लोकांच्या मनात स्वतःच्या राहणीमानात वाढ करण्याची तीव्र इच्छा निर्माण करावी लागेल व शासकीय स्तरावरून सुद्धा लोकांच्या राहणीमानात वाढ करण्यासंबंधी विविध प्रयत्न करावे लागतील. पुढचा उपाय आहे स्त्रियांच्या परिस्थितीत सुधारणा. स्त्रियांना केवळ मुलांना जन्म देणे व त्यांचे पालनपोषण करणे तसेच घराच्या चार भिंतीच्या आत काम करण्यापुरतेच मर्यादित न ठेवता त्यांना घराबाहेरील सामाजिक कार्यात भाग घेण्यासाठी प्रेरित करणे व त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. असे केल्यास स्त्रिया स्वतः कुटुंबातील अपत्य संख्या कमी ठेवण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न करतील. थोडक्यात स्त्रियांच्या परिस्थितीत सुधारणा केल्यास जन्मदर कमी होऊन लोकसंख्या वाढीला आळा बसेल. पुढील उपाय आहे सामाजिक दृष्टिकोनात बदल. स्त्रिया केवळ मुले निर्माण करण्याचे साधन आहे. मुले ही ईश्वराची देणगी आहे. मुलामुलीत भेद तसेच मोठ्या कुटुंबाला सामाजिक प्रतिष्ठा असणे इत्यादी पारंपरिक सामाजिक दृष्टिकोनात बदल होणे आवश्यक आहे.
अशा पारंपरिक दृष्टिकोनात अनुकूल बदल केल्यास जन्मदर कमी होऊन लोकसंख्या वाढीला आळा बसेल. त्यानंतर सामाजिक सुरक्षेचा प्रश्न. सामाजिक सुरक्षेचा अभाव हे सुद्धा जन्मदर उच्च असल्याचे एक कारण आहे. भारतात मुलांना म्हातारपणाची काठी समजण्यात येते. म्हातारपणात उत्पन्नाचा आधार किंवा संपत्तीचा वारस या दृष्टीने कुटुंबात मुलांचाच आग्रह होत असल्यामुळे दोन तीन मुली झाल्यानंतरही मुलगाच हवा या आग्रहापायी भारतात जन्मदर उच्च असल्याचे दिसून येते. त्यामुळे लोकसंख्या वाढून लोकसंख्या विस्फोटाची अवस्था निर्माण होते. हे थांबविण्यासाठी देशात मोठ्या प्रमाणावर वृद्धापकाळात सामाजिक सुरक्षा पुरविण्यासाठी भरीव प्रयत्न करणे आवश्यक आहे. तसेच वृद्धापकाळात आरोग्य सोयी व इतर सोयी पुरविण्याची व्यवस्था करणे आवश्यक आहे. आणि शेवटची उपाययोजना आहे कुटुंब नियोजन. जन्मदर नियंत्रित करण्यासाठी वरील उपायांव्यतिरिक्त भारतात राष्ट्रीय स्तरावर कुटुंब नियोजन कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणावर प्रचार व प्रसार करावा लागेल. कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे लोकांना महत्त्व पटवून दिल्यास व तो व्यापक प्रमाणावर राबविल्यास निश्चितपणे जन्मदर कमी होण्यास मदत होईल. अशा प्रकारे लोकसंख्या विस्फोटावरील निरनिराळे उपाय सुचविता येतील.